नागपुरातील डॉक्टर हेडगेवार स्मारक, जिथे प्रत्येक तरुणाने आयुष्यात एकदा तरी नक्की भेट द्यायला हवी. येथे सुरक्षा चोख आहे. गेटवर नोंदणी करूनच प्रवेश मिळतो आणि मग एक स्वयंसेवक स्मारकाच्या प्रवासाला घेऊन जातो. मी बायकोसोबत स्मारकाजवळ दोन मिनिट शांत उभा होतो आणि खरंच अंगावर शहारे आले. तो अनुभव शब्दात सांगता येत नाही. सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी याच नागपूर शहरात डॉक्टर हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. या सगळ्या जागा खूप महत्त्वाच्या आहेत, कारण इथूनच संघटन, शिस्त आणि राष्ट्राभिमानाचा प्रवास सुरू झाला. संघाचं उद्दिष्ट भारताला एकात्म, शक्तिशाली, सांस्कृतिकदृष्ट्या जागृत आणि राष्ट्राभिमानी बनवणं. शाखेमध्ये स्वयंसेवक रोज भेटतात. इथे शिकवलं जातं व्यायाम, खेळ, देशभक्तीपर गीतं, शिस्त आणि संघटन. समाजसेवा, शिक्षण, संस्कार, सामाजिक ऐक्य आणि राष्ट्रवादाचा प्रसार हीच संघाची दिशा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, एक विचार, एक संस्कार, एक प्रेरणा.